नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ सर्वांना माझ्याकडून. आम्ही चाललो भाजी आणायला, मी, दुर्वा आणि दुर्वाचे पप्पा मंडईमध्ये. तर जाताना आमच्या रोडवरून ते बघा तुम्हाला मायमर हॉस्पिटल दिसेल, पुण्यातलं तळेगावमधलं मायमर हॉस्पिटल, मावळमधलं. हे बघा केवढं मोठं हॉस्पिटल आहे, बघा केवढं मोठं हॉस्पिटल आहे. आतमध्ये तर एवढं मोठं आहे ना, आतमध्ये एंट्री केल्यावर हा गेट आहे त्याचं व्हाईट, हे मंदिर आहे हॉस्पिटलमधलं. बघा केवढं मोठं मंदिर आहे. हा पूर्ण गेटच आहे त्या हॉस्पिटलचा, मायमरचा. इथून एंट्री गेट आहे, समोर जाऊ ना त्या आता एंट्री गेट येईल. हा बघा एंट्री गेट भेटला, यातून आतमधून एंट्री आहे. पण भारी आहे हॉस्पिटल, आम्ही जातो त्या हॉस्पिटलमध्ये बरं नसलं काय. तर आम्ही चाललोय भाजी आणायला मार्केटमध्ये. आता गाडी चालत चालली आहे ते. हे उमंग हॉस्पिटल आहे, उमंग मेडिकल आहे, सॉरी, एवढं मोठं उमंग मेडिकल आहे. रोडवर ट्रॅफिक जास्त होती तरी पण चाललोय. मग शॉर्टकट मारलं, ट्रॅफिक असल्यामुळे शॉर्टकट मारले त्यांनी, त्यामुळे इथून शॉर्टकटने गेलो आम्ही. इथे स्किन डॉक्टर स्पेशालिस्ट आहे देशपांडे म्हणून, छान आहे. पण दुर्वा आमची गाणं म्हणत चालली होती, मध्येच बसलेली गाणं म्हणत चालली होती. हे पुणे तळेगाव, पुणे तळेगाव आहे, मावळ. बघा किती छान आहे. हा मुंबई बाजार, इथे सर्व संसार, घर संसार आहे ना, सगळं संसाराच्या वस्तू भेटतात. हे आधार हॉस्पिटल आहे, या साईडला आहे ना येलो कलरचं आधार हॉस्पिटल आहे. आता माशांचं मार्केट दाखवते, किती गर्दी आहे. या साईडला माशांचं मार्केट आहे, तळेगावमधलं माशांचं मार्केट आहे बघा, एवढंच आहे. आणि पुढे आहे थोडे ते मासे नदीतले वगैरे भेटतात ते मासे, इथे सुकी मच्छी भेटते, इथे नदीचे मासे भेटतात. हे बघा गर्दी आहे घेणाऱ्यांची. चला आता मंडळी आलेली आहे मंडई. आता आम्ही भाजी घ्यायला चाललो आहोत. तिथल्या आतमधला व्हिडिओ काढला असता पण मला काढायला व्हिडिओ जमत नाही ना, थोडं थोडं येतं तसं मी करते. ही बघा मंडई, ही पूर्ण मंडई आतमध्ये.
भाज्यांची सर्व भाज्या, पालेभाज्यांपासून सगळ्या भाज्या भेटतात इथे. चला मग, बाय बाय.